नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 5. संत कबीरांची कथा. श्री गणेशाय नमः. भगवान विष्णूंच्या आज्ञेने अवतार घेणारे शुक पावसाच्या पाण्याबरोबर शिंपल्यातून भूलोकी आले आणि भागीरथी नदीत पडले. रामनामाचा जप करत व प्रवाहाबरोबर वाहत ते श्री क्षेत्र वाराणसी येथील मणिकर्णिकेच्या घाटावर आले. योगायोगाने त्याचवेळी तमाल नावाचे एक मोमीन सूत धुण्यासाठी नदीवर आले होते. त्यांना तो शिंपला दिसला. त्यांनी पाण्यात जाऊन तो धरला आणि उकलून पाहिला तर त्यामध्ये एक तहाने बालक दिसले. त्याला पाहून ते आनंदले. त्यांनी धुतलेले सूत पाठीवर टाकले आणि त्या मुलाला घेऊन घर गाठले. त्या बालकाला आपल्या पत्नीजवळ त्यांनी दिले व म्हणाले, हे सुंदर बालक मला गंगेत सापडले आहे, याचा नीट सांभाळ करा. त्यावेळी त्या गोजीरवाण्या लोभस बालकाला पाहून त्यांच्या पत्नींना प्रेमाने पान्हा फुटला. त्यांनी त्या बालकाला स्तनपान करवले. मग त्या दोघांनी त्या बालकाचे नाव कबीर असे ठेवले. कबीर लहानपणापासूनच राम नाम घेत असत. त्यामुळे हे महान भगवंत भक्त मोमीन यांना मोठ्या भाग्यानेच मिळाले आहेत असे सर्व लोक म्हणत असत. पुढे कबीर मोठे झाल्यावर मातापित्यांनी त्यांचा विवाह केला. त्यांना प्रपंच व्यवहार शिकविण्याचा प्रयत्न केला, परंतु काही केल्या कबीरांचे मन संसारात रमेना. कबीरांना आप परभाव ठाऊक नव्हता. समोर द्रव्य असले तरी ते घेत नसत व त्यांचे द्रव्य कोणी चोरून नेले तरीही काही बोलत नसत. त्यांना जणू देहबुद्धीच नव्हती. ते सर्वच बाबतीत उदासीन असे अहोरात्र रामनामातच दंग असत आणि त्यांना पाहून लोक नेहमी हसत असत, त्यांना दूषणे देत असत. परंतु कबीर मात्र निर्विकारपणे आपल्याच तंद्रीत मग्न असत.
त्यांची ही भाव अवस्था पाहून त्यांच्या घरच्यांना याचे पुढे कसे होणार अशी काळजी लागून राहिली होती. एकदा कबीरांच्या आईंनी त्यांना हातमागावर बसवले. सुते जोडून दिली आणि विणकाम करावयाचे कसे तेही दाखवले. परंतु मातोश्रींची पाठ फिरताच कबीर पुन्हा डोळे मिटून रामनामात तल्लीन झाले. थोड्या वेळाने त्यांच्या आई आल्या आणि कबीर, तुम्हाला हे काय झाले आहे असे ओरडून त्यांना सावध करू लागल्या. मग आईच्या आवाजाने कबीर देहभानावर आले. परंतु आई रागावतील म्हणून त्यांनी हातभर शेला विणला आणि ते पुन्हा ध्यानमग्न झाले. ते पाहून निजभक्तांना त्यांच्या मातोश्रींनी मारू नये म्हणून प्रभू रामचंद्र स्वतः शेला विणत बसले. त्यानंतर देहभानावर येताच कबीरांनी विणकाम करावे आणि श्रीरामांनी अदृश्य होऊन त्यांचे कौतुक पाहावे व पुन्हा कबीर रामनामात ध्यानमग्न होताच प्रभू रामचंद्रांनी स्वतः विणकाम करावे. अशा रीतीने या दोघांनी मिळून तो शेला पूर्ण केला. कबीरांनी शेल्याची घडी करून तो आईकडे दिला. तो विकण्यासाठी त्यांनी त्यांना बाजारात पाठवले. तो शेला घेऊन कबीर बाजारात बसले आणि पुन्हा रामनामात दंग झाले. त्या अवस्थेत आपण येथे कशासाठी आलो आहोत ही त्यांना आठवेना. त्या शेल्याला प्रत्यक्ष भगवंताचे हात लागले असल्यामुळे तो इतका सुबक आणि उंची वाटत होता की अनेक ग्राहकांनी त्याची मनपूर्वक प्रशंसा केली. मात्र त्यावेळी त्या सर्वांनी त्याची जी किंमत ठरवली होती त्यापेक्षाही तो शेला खचितच दुप्पट किमतीचा असावा असे त्यांना वाटू लागले. म्हणूनच की काय, सायंकाळ झाली तरी तो मूल्यवान शेला विकत घेण्याचे कोणालाही धैर्य झाले नाही. त्या दिवशी शेल्याला ग्राहक मिळाला नाही म्हणून कबीर निराश मनाने घराकडे निघाले. पण तो शेला विकला गेला नाही म्हणून आई मारतील या भीतीने स्वतःच्या घरी न जाता गावातीलच एका ओसाड घरात कबीर जाऊन बसले. मुखाने रामनाम घेत होते. त्यावेळी त्यांची परीक्षा पाहण्यासाठी प्रभू श्रीरामांनी एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले आणि ते त्यांच्यापाशी जाऊन म्हणाले, मला अंगावर पांघरण्यासाठी काहीतरी वस्त्र द्या. आता ब्राह्मणाला नाही म्हटल्यास सत्वहानी होईल, म्हणून कबीरांनी त्यांना अर्धा शेला फाडून दिला. थोड्या वेळाने आपल्या भक्ताची कसोटी पाहण्यासाठी प्रभू श्रीराम पुन्हा फकीराच्या रूपाने त्यांच्याकडे गेले व कबीरांना म्हणाले, खुदा निर्गुण निराकार आहे, मग तुम्ही रामभजन कशाला करता? कबीर म्हणाले, निर्गुण निराकार व सगुण साकार ही दोन्ही एकच आहेत. भगवंत अव्यक्त असले तरी भक्तकार्यासाठी ते व्यक्त होतात. मग फकीराने विषय बदलला आणि म्हणाला, मला अंगावर घालण्यासाठी काहीतरी द्या. मग कबीरांनी शेल्याचा उरलेला अर्धा भाग त्यांना देऊन टाकला. आता त्यांना शेल्याच्या विक्रीची चिंता नव्हती, म्हणून ते आनंदाने रामभजन करू लागले. इकडे श्रीरामांनी पुन्हा ब्राह्मणाचे रूप घेतले आणि कबीरांच्या आईकडे जाऊन म्हणाले, अहो, तुमचा पुत्र बाजारात शेला विकायला बसले होते. त्या शेल्याला बरीच गिऱ्हाईकेही आली होती, पण त्यांनी किंमत विचारूनही कबीर काहीच बोलले नाहीत. त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून ते रामभजनातच मग्न होते. आणि शेवटी त्यांनी शेल्याचे दोन भाग केले आणि एक भाग ब्राह्मणाला तर दुसरा एक फकीराला दिला. आणि आता तुमचा तो पुत्र कबीर त्या ओसाड घरात भजन करत बसला आहे. हे सर्व मी स्वतः पाहिले असून त्याचे हे वागणे मला मुळीच आवडलेले नाही, म्हणून मी तुम्हाला सावध करण्यासाठी मुद्दाम येथे आलो आहे. हे सर्व बोलणे ऐकून कबीरांच्या आईंना संताप अनावर झाला. आता ते घरी आले की त्यांना चांगलीच शिक्षा करते, असे म्हणून त्या कबीरांची वाट पाहू लागल्या. त्यावर ते विप्रवर्य म्हणाले, त्यांच्या हातून काही चूक घडल्यामुळे ते लपून बसले आहेत, त्यामुळे ते लवकर घरी येणार नाहीत. म्हणून ते कुठे आहेत ते मी स्वतःच तुम्हाला दाखवतो. तुम्ही माझ्याबरोबर चला.
त्यानंतर ब्राह्मण रूपातील रामप्रभूंनी कबीरांच्या वृद्ध माताजींना त्या ओसाड घरात नेले आणि दुरूनच त्यांच्याकडे बोट दाखवले. तेथे कबीर देहभान विसरून रामभजनात तल्लीन झालेले होते. ते पाहून मातोश्रींना आता अधिकच राग आला. त्या तावातावाने त्यांच्यापाशी गेल्या व म्हणाल्या, कबीर, तुम्ही मला शेला आणून दाखवा, नाहीतर मी तुम्हाला शिक्षा करीन. कबीरांनी मातोश्रींना काही प्रत्युत्तर दिले नाही. मग रागाच्या भरात त्या बरेच काही बोलल्या. तेव्हा ब्राह्मण रूपातील प्रभू श्रीराम म्हणाले, अशा बोलण्याने काय साधणार? यांना वठणीवर आणायचे असेल तर चांगले झोडपून काढा. तुम्ही आजपर्यंत या कबीरांचे जे लाड केलेत ते पुरे झाले. तेव्हा इकडे तिकडे कबीरांच्या मातोश्री पाहू लागल्या. मातोश्रींचा हेतू जाणून प्रभू श्रीरामांनी स्वतःच एक छडी आणून दिली. मग ती छडी घेऊन मातोश्री कबीरांना मारू लागल्या. पण तेथे भलताच प्रकार घडला. त्या माराचे वळ दुरून गंमत पाहणाऱ्या विप्ररूप धारण केलेल्या प्रभू श्रीरामांच्या अंगावर उठू लागले आणि तो मार असह्य होऊन ते मारू नका, मारू नका, थांबा थांबा असे ओरडू लागले. त्यांनी कबीरांच्या आईकडे धाव घेतली आणि म्हणाले, माताजी, मी उगाचच कबीरांची कसोटी घेतली. हे पहा, तुम्ही त्यांना मारलेत, पण त्यांची वेदना मला भोगावी लागली. आता पुरे करा, हात आवरा. तेव्हा त्यांच्या पाठीवरील वळ पाहून माताजींना मोठे नवल वाटले. त्यावेळी भक्तवत्सल श्रीरामांनी विप्रवेश टाकून कबीरांना व त्यांच्या आईंना कोदंडधारी श्रीरामप्रभूंच्या स्वरूपात दिव्य दर्शन दिले. त्या दर्शनाने कबीर धन्य झाले. त्यांनी प्रभूचरणांना दृढ मिठी मारली. त्यावेळी श्रीराम म्हणाले, तुम्ही माझ्या परीक्षेत पूर्ण उतरले आहात. आता मी तुम्हाला क्षणभरही दूर लोटणार नाही. तुम्हाला मी नित्य कृपादृष्टीने पाहीन. मग ते कबीरांच्या आईंना म्हणाले, तुम्हाला कबीरांसारखे पुत्र लाभले हे तुमचे परमभाग्य आहे. ते ऐकून माताजींना मोठे समाधान वाटले. माताजींनी कबीरांना हृदयाशी धरले.
त्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांनी आता तुम्ही दोघेही माझे नित्य चिंतन करा असे या दोघांना सांगितले आणि श्री रामप्रभू अदृश्य झाले. मग कबीरांना सोबत घेऊन त्यांच्या मातोश्री आनंदाने घरी परतल्या. अध्याय 5वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.